राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही एक दहशतवादी संघटना आहे असा आरोप अनेक वर्षांपासून एक पुस्तक लिहून महाराष्ट्रातील माजी IPS अधिकारी SM Mushrif हे करत आलेले आहेत. हा आरोप RSSचे नेते आणि संघ प्रमुख मोहन भागवत अद्यापही खोडू शकलेले नाहीत. केरळच्या थलासरी न्यायालयाने मंगळवारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या 9 स्वयंसेवकांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. 3 ऑक्टोबर 2005 मध्ये CPI(M) कार्यकर्ता Rijith Shankaran याची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात न्यायालयाने 19 वर्षांनंतर निकाल देताना RSSच्या 9 स्वयंसेवकांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. Rijith हा CPIMचा कार्यकर्ता होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यांच्यात वाद सुरू होता. 3 ऑक्टोबर 2005च्या दिवशी Rijith हा त्याच्या घरी चालला होता. त्याच्याबरोबर त्याचे मित्रही होते. त्यावेळी संघ स्वयंसेवकांचा एक जमाव त्या ठिकाणी आला. त्यांच्याकडे शस्त्र होती. त्यांनी Rijith आणि त्याच्या मित्रांना मारहाण केली. Rijithला या मारहाणीत गंभीर दुखापत झाली आणि मोठ्या प्रमाणावर जखमाही झाल्या, तर त्याचे काही मित्र जखमी झाले. या प्रकरणात आता थलासरी न्यायालयाने 9 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. यात संघ कार्यकर्त्यांपैकी सुधाकरन, जयेश, रणजीत, अजिंदरन, अनिल कुमार, राजेश, श्रीजीत आणि भास्करन या सगळ्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. संघाच्या या स्वयंसेवकांकडे 2 तलवारी, एक मोठा खंजीर आणि एक स्टीलचा रॉड होता. पोलिसांनी ही हत्यारं जप्त केली. तसेच पोलिसांना आरोपींच्या रक्ताने माखलेले कपडे देखील मिळाले. या प्रकरणात 14 मार्च 2006 ला आरोपपत्र दाखल झालं होतं. आतापर्यंत 28 साक्षीदारांच्या साक्षी या प्रकरणात नोंदवल्या गेल्या आहेत. तसेच 59 पुरावे आणि दस्तऐवज यांची ओळख पटवण्यात आली आहे. IPCच्या कलम 302, 307, 143 या अंतर्गत या सगळ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच कलम 341 आणि कलम 324 या कलमांच्या अंतर्गतही गुन्हा नोंदवण्यात आला होता. या सगळ्यांना 4 जानेवारी या दिवशी अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयानेही दोषी ठरवले होते. एकूण 19 स्वयंसेवकांना या गुन्ह्यात सहभागी होते. मात्र यातल्या एकाचा रस्ते अपघातामध्ये मृत्यू झाला. त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या या 9 जणांना हत्या केल्याबद्दल जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. 11 ऑक्टोबर 2007 रोजी अजमेर येथील दर्गा ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती या संकुलामध्ये बॉम्बस्फोट करण्यात आला होता. अजमेर शरीफमध्ये इफ्तारच्या आधी ही घटना घडली होती. रमजान महिन्यात नमाज नुकतीच संपली होती आणि उपासक उपवास सोडण्यासाठी परिसरात जमले होते. त्याच वेळी अचानक बॉम्बस्फोट झाला. या अपघातात 3 जणांचा मृत्यू तर सुमारे 17 जण जखमी झाले होते. त्या स्फोटानंतर बॉम्ब निकामी पथकाला तेथे बोलावले गेले आणि दुसरा बॉम्ब त्यांना सापडला. तो निकामी करण्यात देखील त्यांना यश आले होते. या स्फोटात पाकिस्तानची दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबा सहभागी असल्याचा दावा तपास यंत्रणेत करण्यात आला. मात्र नंतर तपासाची दिशा बदलली आणि संघाच्या कार्यकर्त्यांचाच यात सहभाग असल्याचा संशय आला. राष्ट्रीय तपास संस्थेच्या म्हणजेच NIAच्या न्यायालयाने सुनील जोशी आणि देवेंद्र गुप्ता यांना कट रचल्याबद्दल आणि भावेशभाई पटेल यांना घटनेच्या ठिकाणी स्फोटके ठेवल्याबद्दल दोषी ठरवले होते. या घटनेच्या काही दिवसांनी सुनील जोशी यांचे निधन झाले. मध्य प्रदेशातील देवास येथे तो रहस्यमय परिस्थितीमध्ये मृत आढळला. त्यानंतर त्या हत्येची चौकशी करण्यात आली. या प्रकरणी जयपूर येथील विशेष NIA न्यायालयाने पटेल आणि देवेंद्र गुप्ता तसेच सुनील जोशी यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. ते तिघेही RSSचे कार्यकर्ते होते.